नमस्कार यूट्यूब मंडळी, जुई गडकरीबाबत एक मोठी बातमी समोर येत आहे. काही दिवसांपूर्वीच जुईने तिची एक सर्जरी झाल्याचा खुलासा केला. तसेच तिच्या आजारपणामुळे मालिकेचं शूट देखील थांबलं अशाही चर्चा झाल्या होत्या. मात्र दोन दिवसांपूर्वी तिने सेटवरचा व्हिडिओ शेअर करत या चर्चांना पूर्णविराम दिला होता. तसेच तिला नक्की काय झालं होतं हेही लवकरच सांगेन असं ती म्हणाली होती. आता जुईने व्हिडिओ शेअर करत तिच्या सर्जरीविषयी माहिती दिली आहे. जुईने नुकताच इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर केला आहे. ती म्हणते, जुलैमध्ये एका छोट्याशा अपघातात माझ्या डाव्या कानाचा पडदा फाटला होता. आतमध्ये रक्त आलं होतं. मला खूपच त्रास होत होता. मी अर्धी बहिरी झाली होती. ते खरं तर स्वतःहून हळूहळू बरं होत होतं म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्ही वाट बघत होतो. पण ते बरं झालंच नाही. त्यामुळे सर्जरी करायला डॉक्टरांनी सांगितला आणि सर्जरी करण्याचा निर्णय घेतला. म्हणूनच माझ्या कानात कापूस होता. जुई गडकरीच्या या खुलासानंतर त्यांचे चाहते प्रचंड चिंतेत असून त्यांच्यासाठी काळजी व्यक्त करत आहे. तर पुढचे काही महिने काळजी घ्यायचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. जुईच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी भरभरून कमेंट्स केल्या आहेत. काळजी घे, लवकर बरी हो असं म्हणत तिच्यावरचं प्रेम दाखवलं आहे.